अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघाच मंगळवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंगळवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या कुलस्वामिनीला, आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या कुलदेवीची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो कुठल्याही मंगळवारच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. मंगळवारच्या दिवशी फक्त या एका ठिकाणी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि दिव्यात ही एक वस्तू घालायची आहे. ही एक वस्तू मंगळवारच्या दिवशी दिव्यात अर्पण केल्याने आपली 18 विश्व दारिद्र्यातून सुटका होईल. आपल्या घरात असणारी जी गरिबी आहे ही कुठेतरी कमी होत जाईल. पैशांची आर्थिक असणारी चणचण कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर आणि भरभराट येत जाईल. बघा, हा उपाय आर्थिक प्राप्ती होण्यासाठी, धनप्राप्ती होण्यासाठी, आपल्या घराकडे माता लक्ष्मीला खेचून आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्हाला कुठल्याही मंगळवारच्याच दिवशी ही सेवा करायची आहे. या सेवेने तुमची कुलदेवी जी आहे ती तुमच्यावरती प्रसन्न होईल, कुलदेवी तुमच्या घरात जागृत होईल आणि तुमच्या घरामध्ये असणारी जी दरिद्री आहे ती कुठेतरी समाप्त होईल. डोक्यावर असणारा कर्जाचा जर डोंगर असेल तर तो कुठेतरी कमी होईल आणि तुमच्या घरामध्ये जर कुठल्या प्रकारची बाधा, एडापिडा वास करत असेल तर त्यातूनही तुमची मुक्तता होईल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला एक सुंदर दिवा घ्यायचा आहे. ऑलरेडी दिवा लावलेला आहे तरी या उपायासाठी वेगळा दिवा, ठीक आहे, कारण हा कुलदेवीसाठी, कुलस्वामिनीसाठी आपण दिवा लावतोय म्हणून तो वेगळा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. कुठलाही दिवा घ्या, कणकेचा घेतला तर उत्तम. सगळ्यात अगोदर एक छोटी प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये फुलांच्या पाकळ्या किंवा थोडे तांदूळ घालायचे आहेत आणि त्याच्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये कलाव्याची किंवा लाल पिवळ्या रंगाची किंवा फक्त लाल रंगाची जर वात असेल तर आवर्जून ती वात घालायची आहे आणि शक्य झालं तर तिळीचं तेल घालायचं आहे. तिळीचं तेल हे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, कुलदेवीची कृपा प्राप्त करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. जेव्हाही लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करतो शक्यतो आपण त्यामध्ये तिळीच्या तेलांचा उपयोग करत असतो. नसेल तर घरात जे तेल असेल ते तेल टाका आणि एक चिमूटभर पांढऱ्या रंगाच्या तीळ टाका, त्यालाही आपण तिलीचंच तेल असं म्हणतो. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला त्या दिव्याला हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला 2 फूल असणाऱ्या अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत आणि त्याच्यानंतर एक चिमूटभर हळद घालायची आहे. यानंतर एका वाटीमध्ये, एका छोट्या वाटीमध्ये तुम्हाला 7 अख्ख्या हिरव्या रंगाच्या वेलच्या घ्यायच्या, ज्याला इलायची किंवा वेलदोडा असंही म्हणतो. या 7 अख्ख्या वेलच्या इलायच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला 7 तांदळाचे दाणे घ्यायचे. तांदूळ जे आहे ते अख्खे असावेत, कुठेही तुटलेले, स्क्रॅच पडलेले किंवा अर्धे तांदूळ नको, तर ते अख्खे. उजव्या हातामध्ये एक वेलदोडा म्हणजे एक वेलचीचा दाणा घ्यायचा आणि त्याच्यासोबत एक तांदळाचा दाणा घ्यायचा. त्याच्यानंतर हाताची मूठ बंद करायची, इच्छा व्यक्त करायची आणि कुलदेवीचं स्मरण करायचं. तुमची जी पण कुलदेवी असेल, आता कुणाची अंबा माता असेल, कुणाची तुळजाभवानी असेल, कुणाची सप्तशृंगी माता असेल, तुमची जी कुलदेवी असेल तिचं स्मरण करा आणि तिचा मंत्र बरोबर 21 वेळा म्हणा. आता कुलदेवीचा मंत्र येतच नसेल तर आपला जो नवारण मंत्र आहे ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा मंत्र म्हटला तरीही चालेल. हा मंत्र म्हणून, इच्छा म्हणून कुलदेवीचं स्मरण करून तो एक वेलदोडा आणि त्याच्यासोबत तांदळाचा जो दाणा आहे ते यातील तांदळाचा दाणा तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायचा आहे आणि वेलदोडा तुम्हाला दिव्याच्या समोर ठेवायचा आहे. प्लेटमध्ये दिव्याच्या समोर, ज्या प्लेटमध्ये दिवा ठेवलेला आहे त्या दिव्यात, त्या दिव्याच्या समोर म्हणजे त्या प्लेटमध्ये आणि तांदळाचा दाणा दिव्याच्या आतमध्ये तेलामध्ये. पुन्हा दुसऱ्या वेळेस दुसरा वेलदोडा तांदळाचा दाणा सांगितल्या पद्धतीने पुन्हा हे अभिमंत्रित करायचं, इच्छा व्यक्त करायची, कुलदेवीचं स्मरण करायचं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा कुलदेवीचं स्मरण करून झालं, कुलदेवीचा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर 21 वेळा मोजून मंत्र म्हणायचा की त्याच्यानंतर पुन्हा तांदळाचा दाणा त्या तेलात घालायचा म्हणजे दिव्यात अर्पण करायचा आणि वेलदोडा जो आहे तो त्या प्लेटमध्ये अर्पण करायचा. असे सातीचे साती तांदळाचे दाणे त्या दिव्यात घालायचे आणि सातीच्या साती वेलदोडे जे आहेत ते दिव्याच्या समोर ठेवून द्यायचे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक वेळा दोनही हात जोडून महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि हा दिवा रात्रभर पेटताच ठेवायचा. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारच्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान जे काय असं आपलं आवरलं सगळं झालं की त्याच्यानंतर या दिव्यात घातलेले तांदळाचे दाणे आणि त्याच्यासोबत असणाऱ्या 2 लवंगा हे बाजूला काढायचं. सोबत कलाव्याची वात घातली असेल तीही बाजूला काढायची, एका मातीच्या पंटीत ती ठेवायची आणि कापरासोबत ती जाळायची. याचा धूर जो होईल तो घराच्या मुख्य उंबरठ्यावरती करायचा. नकारात्मक शक्ती, वाईट बाधा, संकट यांपासून मुक्तता होण्यासाठी तिथे तुम्ही प्रार्थना करू शकता. इतकं करून झालं की त्याच्यानंतर दिव्याच्या खाली ठेवलेले म्हणजे दिव्यासमोर अर्पण केलेले जे 7 वेलदोडे होते, हे 7 वेलदोडे मात्र एका लाल रंगाच्या फडक्यात किंवा लाल रंगाच्या कापडामध्ये ठेवायचे. त्याला घट्ट गाठ मारायची आणि याची जी छोटीशी पोटली तयार होईल ही आपल्या कुलदेवीच्या उजव्या बाजूला ठेवून द्यायची. आपल्या कुलदेवीचा फोटो, मूर्ती जे काही देवघरात असेल तिचं आसन, त्याच्याबरोबर उजव्या बाजूला ही 7 वेलदोड्यांची पोटली अखंड स्वरूपाने ठेवून द्यायची. प्रत्येक मंगळवारी तिला धूप दीप दाखवायचा आणि ती अभिमंत्रित करायची. ती तिथून कधीच काढायची नाही. वर्षभर तरी ठेवा. एक वर्ष पूर्ण झालं असं वाटतं की आता एक वर्ष पूर्ण झालं, त्यावेळेस तुम्ही ती पोटली घेऊ शकतात, वाहत्या पाण्यात सोडून देऊ शकतात. पुन्हा एखाद्या मंगळवारी सेम याच पद्धतीने तुम्ही हा उपाय करू शकतात. ही एक पोटली तुमच्या घरात आर्थिक भरभराट करेल. ही एक पोटली तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढवेल, घरातील नकारात्मकता बाधेला दूर ठेवेल, घराचं संरक्षण करेल. बघा, तुमच्या देवघरात समजा कुलदेवीचं स्थानच नसेल, अजूनही अशी घरं आहेत की जिथे अजूनही कुलदेवीचा फोटो वगैरे नाही आहे, नसेल तर ही पोटली सरळ उचला आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्या, तरीही चालेल. किंवा देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती किंवा माता लक्ष्मीची फोटो किंवा टाक असेल, यंत्र असेल तर त्याच्या बाजूला उजव्या बाजूला ठेवला तरीही चालेल. याने तुमच्या घरात सिद्धिप्राप्ती होईल. याने तुमच्या घरामध्ये एक कुलदेवीची जी म्हणतो ना ती शक्ती तुमच्या घरात राहील, ज्यामुळे तुमच्या घरातील आर्थिक समस्या सुटत जातील, दरिद्री संपत जाईल आणि तुमच्या घरातील जे वातावरण आहे ते नेहमी पवित्र आणि आनंदमय राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. बघा, वेलदोडा ज्याचा सुगंध माता लक्ष्मीला आणि भगवान श्री हरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. कुलदेवीच्या सेवेत असेल किंवा माता लक्ष्मीच्या सेवेत असेल, आर्थिक प्राप्तीच्या सेवेत असेल, वेलदोड्याचा उपाय आणि लवंगाचा उपाय हा अत्यंत प्रभावी मानला जातो. जेव्हा मंगळवारच्या दिवशी हे वेलदोडे अभिमंत्रित करून तुम्ही त्या दिव्याच्या समोर ठेवाल, म्हणजे आपल्या कुलदेवीचं स्मरण करून जेव्हा तुम्ही हे वेलदोडे त्या दिव्याच्या समोर ठेवाल आणि रात्रभर हे दिवे सॉरी रात्रभर अभिमंत्रित झालेले हे वेलदोडे जेव्हा तुम्ही त्या कापडात बांधून आपल्या घरात त्याची स्थापना कराल तेव्हा तुमच्या घरात एक शक्ती राहील, तुमच्या घरात कुलदेवीची एक ऊर्जा राहील जी सतत तुम्हाला यशाकडे नेत राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.